पुण्यातील हडपसर विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार महादेव बाबर हे असतील असं सुषमा अंधारे यांनी जाहीर केलंय. या घोषणेनंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष Prashant Jagtap यांनी नाराजी व्यक्त केली आहे. महाविकास आघाडीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम कुणीही करू नये याबाबतचा निर्णय शरद पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले घेतील असं देखील म्हटलं जात आहे. या सगळ्याविषयी Prashant Jagtap यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी चंद्रशेखर भांगे यांनी.
शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी हडपसर विधानसभेची जागा ही शिवसेनेसाठी भेटणार आहे आणि या जागेसाठी महादेव बाबर हे उमेदवार असतील असं काही वेळापूर्वी पुण्यात जाहीर केलं आणि याच विषयी बोलण्यासाठी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष प्रशांतदादा जगताप आहेत. दादा, तुम्ही सुद्धा त्या जागेवरती इच्छुक आहात आणि या जागेवरती आता सुषमा अंधारे यांनी थेट घोषणाच केली आहे, काय सांगाल?
त्यांनी कुठल्या अधिकारात ही नावाची घोषणा केली ते मला माहिती नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे मी महाविकास आघाडीचा एक घटक आहे. आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मागची पंचवीस वर्षे प्रामाणिकपणे कामकाज करतोय. मी आघाडीचा, पूर्वीच्या आघाडीचा आणि आताच्या महाविकास आघाडीचा एक प्रामाणिक घटक आहे. तर मला जे काय आतापर्यंत संस्कार मिळाले त्याप्रमाणे अशा प्रकारचे निर्णय घेण्याचे अधिकार किंवा घोषणा करण्याचे अधिकार हे पक्षश्रेष्ठींना असतात. अजून महाविकास आघाडीची घोषणा जाहीर व्हायची, म्हणजे हा महाविकास आघाडी अधिकृतची जाहीर घोषणा व्हायची, त्याचबरोबर आघाडीच्या वाटपात कुणाला नाही का तिकीट म्हणजे सीट गेल्या ते जाहीर व्हायचंय, त्याचबरोबर पुढे जाऊन तिकिटाच्या घोषणा व्हायच्या आणि हे सगळे अधिकार आदरणीय पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, माननीय आदित्यजी ठाकरे साहेब, संजयजी राऊत साहेब, पृथ्वीराज चव्हाण साहेब, नानासाहेब पटोले आणि बाळासाहेब थोरातांना आहेत. त्याच्यामुळे ही मंडळी बाजूला ठेवून जर माझ्यासारखे कुठलेही कार्यकर्ते जर राज्यातल्या नाही का जागा आणि उमेदवार घोषित जर करत राहिले तर मला असं वाटतं की हा महाविकास आघाडीच्या मध्ये मिठाचा खडा घातल्यासारखा होईल. कारण माझ्यासारख्यांनी मी सुद्धा हे तारतम्य बाळगतो की मी एखादी जर स्टेटमेंट केलं आणि चार दिवसांनी त्याच्या विपरीत जर घडलं तर माझ्याबद्दलची विश्वासार्हता पुण्यातली, महाराष्ट्रातली कमी होते. त्यामुळं सुषमाताई ह्या खूप मोठ्या नेत्या असल्यामुळे त्यांनी कदाचित ती त्यांच्या पक्षश्रेष्ठींशी बोलून कदाचित चर्चा केली असेल.
हे होते Prashant Jagtap. लोकशाही न्यूजसाठी मी चंद्रशेखर भांगे, पुणे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.